महानगरपालिका आणि जिल्ह्यातील सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं स्वागत आहे. आज चोवीस एप्रिल पंचायत राज दिवस. सत्तेच्या विकेंद्रीकरणाचं एक स्वप्न हे संविधानाच्या निर्मितीपासून बघण्यात आलं. संविधानाचे कलम चाळीस असेल, त्यांनी स्वराज्य नावाचा शब्द आपल्याला दिला, तर आर्टिकल टू फोर्टी थ्रीच्या अनुषंगानं संविधान दुरुस्ती ही त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती ही करण्यात आल्या आणि या घटना दुरुस्तीचा अर्थ हा होता की देशात जे लोकप्रतिनिधी आहेत यांची संख्या वाढली पाहिजे आणि रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रॉसीच्या सोबतच पार्टिसिपेटरी डेमोक्रॉसी देखील लागू झाली पाहिजे. पूर्ण महाराष्ट्राची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून विभागनिहाय एक प्रतिनिधी आमदार म्हणून पाठवायचा. देशाची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून एका विभागातून एक प्रतिनिधी खासदार म्हणून पाठवायचा आणि यांनी प्रतिनिधी म्हणून काम करायचं. हिला प्रातिनिधिक पाठवून केलेलं जी लोकशाही आहे, प्रातिनिधिक लोकशाही असं आपण म्हणतो. तर आपल्या देशाचं संविधान सांगतं की to the people, by the people, for the people. लोकांनी लोकांसाठी लोकांकरता चालवलेली व्यवस्था म्हणजे आपल्या देशाचा कारभार आहे. आणि आपण आपलं संविधान लिहून आपल्या स्वतःच्या प्रती प्रती आपण अर्पित केलेलं आहे. आणि त्या अर्थाने आता पार्टिसिपेटरी डेमोक्रॉसी वाट निर्माण झाली पाहिजे, सहभागातून लोकतंत्र आलं पाहिजे. ते महात्मा गांधींचं स्वप्न हे राजीव गांधींनी त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या त्याला जिवंत केलं आणि चोवीस एप्रिल त्र्याण्णवला पंचायत हे बघ लागू झालं. आणि यातून काय झालं तर खूप मोठा देश आपला आणि या मोठ्या देशामध्ये आठ हजार शहरं आहेत, सहा लाख खेडी आहे आणि एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येला, एवढ्या मोठ्या खेड्यांना, शहरांना प्रतिनिधित्व करण्याकरता केवळ चार हजार दोनशे पन्नास आमदार आणि साडेसातशे खासदार, ते केवळ पाच हजार लोक एकशे चाळीसचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. म्हणून शिवायचे प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि नगरसेवक, तर दुसरीकडे मेयर, नगराध्यक्ष, सभापती, जिपो पदाधिकारी हा ढाचा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घटना दुरुस्तीत स्वीकारला. आणि सुरुवातीला तेहतीस टक्के महिलांचं आरक्षण आलं, त्यानंतर पन्नास टक्के महिलांचं आरक्षण आलं. सर्व ओबीसींना, एस सी एस टींना आपण प्रतिनिधित्व दिलं आणि प्रतिनिधित्व मिळत नाही, हिअरिंग होत नाही, ऐकायला मिळत नाही, लोकांपुढे जाऊन गाराणे मांडता येत नाही. या अनुषंगानं चंबलच्या घाटीमध्ये लोकांनी हातात बंड करत असताना बंदुकी घेतल्या. मात्र जशी त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती पारित झाली, आपल्या देशामध्ये प्रतिनिधी वाढल्यामुळे आणि सुनवाई हिअरिंग व्यवस्थेमध्ये त्याचा एक विशेष दर्जा आणल्यामुळे त्यानंतर मोठ्या प्रमाणावर अशांतता जी होती ती शांततेमध्ये परावर्तित झाली. अशा त्या घटनेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे त्र्याहत्तर बाय चौऱ्याहत्तर घटना दुरुस्तीचं. ते अलीकडच्या काळात त्याचा विसर पडलाय आणि विसर पडत असताना आज या घटनेला बत्तीस वर्षे झाली. त्याबद्दल या दिवसाच्या निमित्तानं या घटनेचं मी स्मरणही सविनय आपल्याला करून देऊ इच्छितो आणि या निर्मिती करणाऱ्यांचं स्वप्न अर्धवट जे राहिलेलं आहे ते पुढे घेऊन जाण्याच्या अनुषंगानं आव्हान करू इच्छितो. आणि याच्या बिलकुल विपरीत कारभार आज आपल्या देशाचा चालू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही, लोक नगरसेवक होते विसरले, मेयर होते विसरले, नगराध्यक्ष होता विसरले. आणि याचं एकच कारण की सगळी सत्ता जी आहे ही आम्हाला आमच्या हातात आली आहे आणि प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेत दलाल नियुक्त केले सरकार आणि ते दलाल हे थेट मंत्रालयाच्या माध्यमातून मंत्रालयाच्या आदेशाच्या नुसार हे दलाली करत असताना त्या त्या गावात ही आता सत्ता केंद्रित स्वरूपाची हो- केल्या जात आहे. देशातली सर्व सत्ता ही गृहमंत्री आणि प्रधानमंत्री याच्या जवळ आहे, तर महाराष्ट्रातली सगळी सत्ता जी आहे ही सगळीच्या सगळी सत्ता ही मुख्यमंत्र्यांना त्याच्या जाकीरपणे ठेवायची आहे आणि करिता या होऊ देत नाही. हे या एकत्र येऊन काम करण्याची आवश्यकता आहे. जर पाकिस्तान आपल्या देशावर अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले करतो तर हे खपवून घेणं शक्य नाही. यांना एकदा धडा शिकवला पाहिजे की देशाची मागणी आहे, काँग्रेसची मागणी आहे आणि पक्षाने सरकारच्या सोबत या संदर्भात राहण्याची भूमिका स्वीकारली आहे. पंतप्रधानांनी सर्व विरोधी पक्षांना बोलवावं आणि काय चाललंय ते सांगावं आणि एका सुराने आपण या संकटातून पुढे जाऊ आणि या दहशतवाद नष्ट करण्याकरता आपण सर्वजण कटिबद्ध राहू, हा प्रस्ताव काँग्रेसने यापूर्वी दिलेला आहे. आणि या घटनेचा निषेध करत असताना आम्ही या संदर्भातलं कुठलंही राजकारण न करता, तर अनेक मुद्दे आहेत की ज्यावर आता आम्ही करू शकतो, मात्र तसं करणं हे योग्य ठरणार नाही. तरी आमची जी भूमिका आहे ती राष्ट्रीय पातळीवरून घेतलेली. आज त्या संदर्भात आमची सी डब्ल्यू सीची मीटिंग देखील संपन्न झाली. त्यांनी देखील या संकटाच्या परिस्थितीत आपण नागरिक म्हणून कसं राहू आणि विरोधी पक्ष या नात्यात कसं राहू ही भूमिका आमच्या केंद्रीय नेतृत्वाने आणि आता की आम्हाला बंधनकारक आहे ती घेतली आहे. एकीकडे आपण हम सब एक आहे, राष्ट्र म्हणून एकत्र झालो पाहिजे ही भूमिका असताना मंत्रिमंडळात आता हा मान सन्मानाचा आणि स्वतःला या निमित्तानं आपल्याला मुखदत्त करणार आपल्या सगळ्यासमोर नमूद करावं असं वाटतं. सरकार हे फेल्युअर आहे आणि अशा फेल्युअर सरकार जेव्हा अशा आपत्ती येतात तेव्हा स्वतःचा ते फेल्युअर आहे आणि स्वतःची आर्थिक दिवाळखोरी जी आहे ती लपवण्याकरता कुठेतरी प्रयत्न करत आहेत, कुणीतरी पळवाट काढत आहे, याकरताही अशा प्रकरणाची ढाल करू शकते. त्यामुळे त्यांनी या विषयाचा कुठलाही इश्यू न करता सभ्यतेने पुढे जावं. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना दिलेल्या आश्वासनं पूर्ण कराव्या, नागरिक समस्या आहेत त्या दूर कराव्या. आज Mira Bhayandar हे आमच्या संघटनात्मक दृष्टिकोनातून अत्यंत चांगला हा जिल्हा आहे. या जिल्ह्याचे नेतृत्व Muzaffar Hussain साहेब हे गेल्या अनेक दिवसांपासून करत करत आहे. त्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये काही समस्या उद्भवल्या, त्यांना सदिच्छा भेट आणि आजच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत आढावा, संघटनात्मक आढावा आणि येणाऱ्या काळात महापालिका असेल त्याच्या संदर्भात आंदोलनात्मक भूमिका आणि जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. या अनुषंगानं आजच्या बैठकीमध्ये आमची साधारण स्वरूपाची चर्चा झाली. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. धन्यवाद.